व्यवस्थितपणे पंकजा ताईचं काम करा. जी जोरात काम करेल त्याचा विचार मी करेन. त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. आणि आता आपली मोदी साहेबांची आणि अमित भाईंची फार चांगली जवळीक झाली, त्याच्यामुळे मी त्यांना सांगेन आता पंकजाताई निवडून आल्यानंतर तो मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात पंकजाला घ्या अशी शिफारस Ajit Pawar करेल. त्याच्यामुळं आपलं आता तिथं चालतंय, त्याच्यामुळं आपण चालवायचं. मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. शेवटी माणुसकी महत्वाची.
कुणी कुणाचं कायमचं शत्रू नसतं, कुणी कुणाचं.
शत्रू नसतं, कोणी कोणाचं कायमचं मित्र नसतं, माणुसकी महत्वाची. आणि ती गोष्ट लक्षात ठेवा. आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे. त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा, दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढवून द्या ना दादा, द्या ना. मी देत नव्हतो, ह्या शहाण्याने द्यायला लावली. द्यायला लावली नाही, एक मिनिट, तू द्यायला लावली. मी त्याला सांगितलं होतं की काही गोष्टी व्यसन हातात ठेवायची असते. मला माहिती आहे, मी पण राजकारणात पस्तीस वर्ष घासलीत, काय असा तसा वर्ण नाही पडलो. त्याच्यामुळं मला माहिती होतं ही कुठंतरी मारणार. काय मारणार? हा, ते बोललं की लगेच ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांचा तोल ढसळ ढासळला. त्याच्यावर मी तो शब्द ते मारणार. तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो, नाही नाही दादा द्या, त्याची शिफारस दादा करा, दादा पीडीसीसी बँकेतनं त्याला पैसे द्या, दादा एम एस सी बँकेतनं पैसे द्या. लय गुळगुळ गुळगुळ होतं त्यांचं. काय खरं नाही. कधी कधी आमच्या धनुभाऊला माणसंच कळत नाही, त्याच्यामुळे गाडी गाडी बिघडती. तो माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळेस. या पद्धतीनं अरे बजरंगा, तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल, छाती फाडली की तसं होईल, ही दिसल ती दिसल. छाती फाडल्यावर मरून जाशील, कोण दिसणार आहे? काय उगे गप्पा हाणायच्या. हनुमानांची छाती ती फाडलेली वेगळी, तू कुठं बजरंगा, तू काय लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला. त्याला ते बार्शीमध्ये त्याचा कारखाना चाललाय, इथं त्याचा कारखाना चाललाय, बरं चाललं होतं. त्याला का अवदसा आठवली कोणाला माहिती. आणि ते एकदम उभंच राहिले. बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची. आता कशाला उभं राहायचं? त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे, प्रपंच नीट केला पाहिजे. परंतु मित्रांनो, काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच, आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं. ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे, याचा विचार करा. आणि ही पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला. अरे त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायतीने नगरपालिका निवडून आणता आलं. अरे तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला.
आणि बाकीचे जण लय तुझं भारी चाललंय, लय तुझं भारी, काय त्याचं भारी चाललं नाही. तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही अजिबात मनात वेगळं काही आणू नका. हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा Loksabha मतदारसंघ आहे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन, मावळे बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. होता जीवा म्हणून वाचला शिवा, हे आपण विसरता कामा नये. आणि अशा पद्धतीची आपल्या बापदाद्याची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे, आपल्या महापुरुषांची आपल्याला शिकवण आहे, त्याचा विसर पडता कामा नये. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु जे अंतर वाढतं, समाजात जी तेढ निर्माण होती ती तेढ मिटवायला फार वेळ लागतो. मित्रांनो, मला मुस्लिम समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, मतदारांना सांगायचंय, तुम्ही काय काळजी करू नका. आम्ही सरकारमध्ये, यंदा सरकारमध्ये असताना मी मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी भाग भांडवल केलं. किती? एक हजार कोटी. मी विचार केला नाही हा कुठल्या जातीचा, हा कुठल्या धर्माचा, हा कुठल्या पंथाचा. शेवटी सगळे आपण भारतीय आहोत, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि त्या प्रकारे त्यांच्या पण मुलांना मुलींना व्यवस्थितपणे कर्ज, जसं अण्णासाहेब पाटील महामंडळातनं Maratha समाजाला मिळतं, जसं इतर मागासवर्गीयांच्या करता तो कर्ज आपण उपलब्ध महामंडळातर्फे करून देतो. महाज्योती आहे, सारथी आहे, माझ्या मागासवर्गीयांच्या करता बार्टी आहे. माझा मातंग समाज म्हणायचा, दादा आम्हाला अन्याय होतो, बार्टीचा जास्तीत जास्त उपयोग नवबौद्धांना होतो, तिथंही लक्ष घातलं आम्ही सगळ्यांनी आणि त्यांच्याकरता आरटी केलं. बार्टी बाकी नवबौद्धांना, मातंगांना आरटी. शेवटी सर्वजण आपली माणसं आहेत. या पद्धतीनं इतर पण समाजाला वेगवेगळी महामंडळ आपण काढून दिलीत आणि अशा पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय. अल्पसंख्याक विभागाला पण जास्तीचा निधी दिला. धनंजय, तुला आठवत असेल, माझ्याच चेंबरला मिटिंग झाली, हसन मुश्रीफ होते, आपला अब्दुल सत्तार होता, बाकीचे सगळे अधिकारी पदाधिकारी होते. आणि त्यामध्ये माझा अल्पसंख्याक समाज मला सांगत होता, उर्दूच्या शाळा बांधायला आम्हाला निधी नाही, दफनभूमीला वॉल कंपाऊंड करायला निधी नाही, दफनभूमी करायला निधी नाही, अशा वेगवेगळ्या शादीखान्याला निधी नाही. यावेळेस ह्या सगळ्या कामाला निधी दिला. तुम्ही बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निधी देण्याचं काम झालेलं आहे. बाळासाहेब तुझ्याकडे पण निधी आला, धनंजय तुझ्याकडे पण निधी आला, असा भेदभाव केला नाही. शेवटी सगळी आपली माणसं आहेत, याचा विचार आम्ही लोकांनी केला.
त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाच्या जमिनी काही जण लाटायला निघाली, त्याच्यामध्ये काही कायद्यामध्ये दुरुस्ती केली. या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. मला अल्पसंख्याक समाजाला पण सांगायचं आहे, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या केसाला कोणी धक्का लावणार नाही. हे काही काही सांगतात, अरे आता हे सरकार आलं की ह्यांना गोळा करतील, पाकिस्तानला पाठवतील. काय तुमच्या बापाच्या घरचं आहे पाकिस्तानला पाठवायला? काही पण बोलता, काही पण सांगता, खोटा नाटा प्रचार करता. त्याच्यामध्ये मागासवर्गीयांची मतं घ्यायला, त्यांच्यात संभ्रमावस्था निर्माण करायला सांगतात की आता हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार, घटना बदलणार, आता निवडणुकाच होणार नाही, असलं सांगायला मागं पुढं बघत नाही. अरे शाण्यांनो, काँग्रेसच्या राजवटीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्या ठिकाणी कधी संविधान दिन साजरा करण्याचा विचार केला नाही. नरेंद्रभाई मोदींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांचा सन्मान ठेवण्याच्या करता सन्मान त्याच्यामध्ये संविधान दिन साजरा केला, सुरू केलाय. दरवर्षी संविधान दिन सुरू केलाय. ह्या काँग्रेसवाल्यांनी घटना लिहून घेतली, संविधान लिहून घेतलं आणि त्याच्यामध्ये बा-, बाबासाहेब जेव्हा उभे राहिले, काँग्रेसवाल्यांनी विरोधी आमदार खासदार उभा केला आणि बा-, बाबासाहेबांना पाडलं. तुम्हाला जर बाबासाहेबांच्या बद्दल एवढं प्रेम आहे आता दाखवता, तर हयात असताना त्यांना का पराभूत केलं, का नाही बिनविरोध निवडून दिला? Maharashtra मध्ये इतिहास आहे काही लोकांना बिनविरोध निवडून द्यायचा. यंदा सुरतचा आणि मला वाटतं इंदोरचा खासदार बिनविरोध निवडून आलाय. ह्याची पण नोंद माझ्या मागासवर्गीय समाजाने या निवडणुकीच्या निमित्तानं घेतली पाहिजे असं मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. मित्रांनो, राष्ट्र मोठं झालं तर Maharashtra मोठा होईल, ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका होती आणि आम्ही नेमकं त्याच रस्त्याने चाललोय. आम्ही विकासाच्या करता ही भूमिका घेतली, त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या माणसाला पण मदत झाली पाहिजे हा आमचा दृष्टिकोन आहे. त्याच्यातनं केंद्रामध्ये Pankajatai Munde गेल्या तर तिथं रेल्वेचे प्रश्न सोडवण्याच्या करता निधी आणण्याचं काम ते करतील. त्याच्या संदर्भामध्ये इतर बाबतीमध्ये नॅशनल हायवेची कामं असतील, आरोबी ब्रिजची कामं असतील. त्याच्यामध्ये आत्ताच मी आमच्या डॉक्टर क्षीरसागरांशी बोलत होतो. सोलापूर धुळे नॅशनल हायवे बावन्न, Beed च्या बायपास दोन्ही बाजूला उड्डाण पूल ब्रिज आणि बायपास रोडवर सर्व्हिस रोड, डॉक्टर योगेश क्षीरसागर सांगत होते, दादा आत्ताच नितीन गडकरी साहेबांनी ते जाहीर केलं. त्याच्यामध्ये Beed शहरामध्ये नगरोत्थान टप्पा तीन, सतरा रस्ते ते आपल्याला करायचे. आपलं मराठवाड्यातलं Beed जिल्हा महत्वाचा जिल्हा, शहराचं ठिकाण, जिल्ह्याचं ठिकाण, त्यामुळं ह्याही बाबतीमध्ये डॉक्टर योगेश आपण काळजी करू नका. ते आमच्याच एकनाथराव शिंदेंच्याकडे ते काम आहे. आपली निवडणूक संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर मी, धनंजय, त्याच्यामध्ये पंकजाताई, आम्ही सगळेजण जाऊन एकनाथरावांना सांगितलं तर एकनाथराव नाही म्हणणार नाही. हेही काम तुमचं मार्गी लावू. आपल्याला शेवटी कामं करायची आहेत. आपण कामाची माणसं आहोत. आपण नुसतंच गप्पा मारणारी माणसं नाही आहेत. आपण लोकांना दिलेले शब्द पाळणारी माणसं आहोत. मित्रांनो, आज अठरा पगड जाती बारा बलुतेदार, माझे मागासवर्गीय, अल्पसंख्याक, आदिवासी, माझा Maratha समाज सर्वांना सोबत घेऊन जाण्याची आमची सर्वांची भूमिका आहे. आज प्रत्येक समाजाकरता वेगवेगळ्या योजना आम्ही राबवतोय. बारा बलुतेदारांच्या करता केंद्राने विश्वकर्मा योजना आणलेली आहे. आम्ही त्याचा अधिक विस्तार करणार आहोत. विविध समाज घटकांच्यासाठी आम्ही एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही सगळ्यांनी महामंडळ काढलीत. Maratha समाजाच्या करता सारथी आणि बाकीच्यांच्या करता इतर मागासवर्गीयांच्या करता महाज्योती, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं अल्पसंख्याक करता मौलाना आझाद महामंडळ आणि मातंग समाजाच्या करता आरटी, नवबौद्धांच्या करता बार्टी, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. त्याही गोष्टीचा विचार आपण सर्वांनी या निमित्तानं केला पाहिजे. मागाशी मला वाटतं सुरेशने सांगितलं धसनी की Maharashtra लोकसेवा आयोगाने Maharashtra राज्यपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचं शुद्धीपत्रक जाहीर करून त्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी, ज्याला आपण एसईबीसी म्हणतो, त्यांना आरक्षण लागू केलेलं आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये अडीचशे जागांची वाढ करत सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये Maratha समाजातील उमेदवारांना आता मागासवर्गीयांच्या करता लागू असलेल्या वयोमर्यादेतील सवलतींचा लाभ घेऊन वयोमर्यादा ओलांडली असतानाही नव्याने अर्ज करता येणार आहे. शेवटी हे Maratha समाजाच्या करता देखील आम्ही करतोय. मी मगाशीच सांगितलं, आम्ही सर्वांच्या करता काम करतोय. आमची महायुती सरकारची भूमिका ही पारदर्शक पद्धतीची सरकारची आहे. आम्ही समन्वयाने सर्वांना बरोबर घेऊन काम करतोय. त्यामुळं कोणी संभ्रम पसरवत असेल अशा अपप्रचाराला माझ्या Beed जिल्ह्यानी, माझ्या आष्टी पाटोदा शिरूरने अजिबात बळी पडू नका. लोकसभेत या आपल्या महायुतीच्या विचारांचा खासदार आपण पाठवला तर केंद्रात आपण ठामपणे भूमिका मांडू शकतो. उद्या तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना केंद्रात त्यांचं सरकार सत्तेवर येणार आहे. त्यामुळे आपण देखील महायुतीचा खासदार हा निवडून दिला पाहिजे, तरच आपले प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकणार आहेत. पाच वर्षाच्या करता पंकजाताईंचा मंत्री म्हणून काम आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. ग्रामविकास मंत्री असेल किंवा त्या ठिकाणी जलसंधारण मंत्री असेल, या पद्धतीचं काम त्यांनी बघितलेलं आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा वसा आणि वारसा पुढं चालवण्याचं काम ते त्या ठिकाणी करतायत. त्यांना भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम. आणि बीडकरांनो, तुम्हाला ही संधी आलेली आहे. या निमित्तानं पंकजाताई मुंडेंचं एक नंबरलाच नाव आहे, म्हणजे नशिबानी त्या मशीनमध्ये नंबर पण एकच आलेला आहे. त्याच्यामुळं आपण त्याच्याबद्दलची काळजी करू नका. आता आपल्याला नंबर एक नाही त्यांना त्या ठिकाणी विजय करायचं, ते पवित्र काम तुमच्या प्रत्येकाच्या मतामध्ये, ते पवित्र मत तुम्ही त्या दिवशी कमळाच्या समोरील बटन दाबून त्या ठिकाणी विक्रमी मताधिक्याने विजय करा. जाता जाता एकच गोष्ट सांगतो, मगाशी Beed जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भामध्ये Dhananjay Munde मुद्दा उपस्थित केला होता. मित्रांनो, मी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं बँका चालवणारा एक कार्यकर्ता आहे. माझ्यावर आरोप झाले, मला क्लीन चिट मिळाली, पण माझी बदनामी झाली, मला त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागली. ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अशा प्रकारचे आरोप होतात, अनेकांच्यावर झाले, परंतु आम्ही सरळ मार्गी असताना देखील आम्हाला तिथं बदनाम करण्यात आलं. मित्रांनो, आज धनंजयनी आव्हान केलेलं आहे, मलाही माहिती आहे माझ्या शेतकऱ्यांना जास्तीच्या व्याजा व्याजाने पैसे सावकाराकडनं घेऊन त्यांना शेतीवाडीचा व्यवसाय करता येत नाही, म्हणून आम्ही दा शून्य टक्के व्याजाने कर्ज पुरवठा तीन लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. परंतु राज्यातल्या काही बँकाच अडचणीत आहे, जशी तुमची Beed जिल्हा बँक अडचणीत आहे, जशी मागे वर्धा जिल्हा बँक, नागपूर जिल्हा बँक, बुलढाणा जिल्हा बँक ह्या त्या ठिकाणी अडचणीत आहे, सोलापूर जिल्हा बँक पण अडचणीत आहे. काही बँका आम्ही अडचणीत बाहेर काढल्या, Beed जिल्हा बुलढाणा जिल्हा बँक अडचणीत बाहेर काढली. मी मला माहितीच होतं की आमचा धनंजय भाऊ धनु भाऊ काहीतरी मुद्दा काढणार, त्याच्यामुळे मी आधीच आचारसंहिता लागायच्या आधीच सगळी माहिती घेतली होती. मी बीडकरांनो एवढंच सांगतो की मागं जे काही झालं Beed जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं झालं गेलं ते गंगेला मिळालं. आता चांगली लोक तिथं निवडून द्या. सध्या तर प्रशासकच आहे, जोपर्यंत टाळ्यावर येत नाही तोपर्यंत प्रशासक काढतच नाही, आणि त्या प्रशासकाकडनं प्रस्ताव आचारसंहिता संपल्यावर घेतो. त्याच्यामध्ये Beed जिल्हा बँकेला जसं राज्य सरकारने हमी दिली आणि तिथल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज सुरू केलं, त्या पद्धतीनं माझ्या मराठवाड्याच्या बहादर शेतकऱ्यांच्या करता जे शून्य टक्के व्याजाने कर्ज पुरवठा पीक कर्जाला दिला गेला पाहिजे, तो वेळेत परतफेड करायची. वेळेत परतफेड वर्षात नाही केली तर बारा टक्के, वेळेत केली तर शून्य टक्के, नाहीतर मग माकडवाला नंदीवाल्याकडे जायचं दहा रुपये शेकडा.
हा, ते तसं काही चालणार नाही, आर्थिक शिस्त लावलीच पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही धनंजय आचारसंहिता संपल्या संपल्या तुम्हाला भेट सहकार खातं आपल्याच दिलीप वळसे पाटलाकडे, सगळे अधिकारी बोलू, अर्थ मंत्रालय माझ्याकडेच आहे, M S C M S C बँकेचे पण लोक बोलू आणि त्याच्यातनं मार्ग काढू. मी एवढाच शब्द त्याच्यामध्ये देतो, बीडकरांनो, ह्या बाबतीमध्ये तुमचं पीक कर्ज सुरू करण्याच्या करता हे राज्य सरकार, आम्ही लोक सकारात्मकच निर्णय घेऊ आणि खरीपाला तुम्हाला त्या पद्धतीनं मदत करून दाखवू, अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना ह्या निमित्तानं देतो. त्याच्यामध्ये आपल्याला ग्रीनफील्ड ट्रान्समिशन प्रकल्प इंडिया ग्रीड ट्रस्ट इंडिग्रीड ने Beed Kalamb transmission limited K T L हा पहिला ग्रीनफील्ड प्रकल्प कार्यान्वित केले असल्याची घोषणा एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये केलेली आहे. आपले अहमदनगर Beed परळी वैजनाथ रेल्वे लाईन Maharashtra तील दोनशे एकसष्ट पॉईंट पंचवीस किलोमीटर ब्रॉडगेज रेल्वे मार्ग प्रकल्प जो भारत सरकार आणि Maharashtra सरकार संयुक्तपणे करतोय, प्रत्येक प्रत्येक पक्ष पन्नास टक्के खर्च सामायिक करतोय. त्याच्यामध्ये आता सहासष्ट किलोमीटरचा रेल्वे मार्ग कार्यान्वित झालेला आहे, अठ्याहत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे, प्रकल्पाचे भूसंपादन नव्याण्णव टक्के झालेलं आहे. पंकजाताई, एकदा तुम्ही खासदार झाल्यानंतर हे काम मात्र आपल्याला शंभर टक्के पूर्ण करून एकदा लोकांचं समाधान करून टाकायचं आहे. सुरत चेन्नई राष्ट्रीय द्रुतगती मार्ग माझ्या Beed जिल्ह्यातनं जातो, आष्टी तालुक्यातून चौदा गावातनं बाळासाहेब तो मार्ग जातो. हा एक्सप्रेस वे गुजरातमधील सुरत ते खाली तामिळनाडूमधील चेन्नईला जोडणार आहे. सुरत टू चेन्नई वाया आपला Beed. नागपूर गोवा द्रुतगती मार्ग हा देखील, ज्याला शक्तीपीठ द्रुतगती मार्ग म्हणून ओळखला जातो, तो पण आपल्या Beed जिल्ह्यातनं जाणार आहे. एवढे महत्वाची रेल्वे लाईन, एवढे महत्वाचे आपले असणारे रस्ते, त्याच्यामध्ये नॅशनल हायवे हे जात असताना आपल्या उद्याच्या तरुण पिढीचं भवितव्य उज्ज्वल करण्याच्या करता या सगळ्याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठं मागं राहता कामा नये. आणि आपल्याला अजून एक काम करायचं आहे, केंद्रामध्ये गेल्यानंतर खासदारांनी आपल्या इथं एक विमानतळ करायचंय, धावपट्टी, की कुठलंही विमान इथं उतरेल. आज आम्हाला उतरायचं म्हटलं तर परभणीला धावपट्टी नाही, आमच्या बीडला धावपट्टी नाही, नांदेडला जावं लागतं, माझ्या हिंगोलीला नाहीये, माझ्या थेट संभाजीनगरला आहे, जालनाला नाहीये. त्याच्यावर बीडला पण करण्याची गरज आहे. त्याचा योग्य मोबदला देण्याचं काम आपण करू. राज्य सरकार देखील त्यामध्ये मनापासून लक्ष घातलं जाईल. उद्याच्याला विमानं उतरायला लागली भले उद्योगपतींची असू द्या, लहान विमान असू द्या, तर उद्योगपती इथं गुंतवणूक करतील, त्याच्यातनं रोजगार निर्माण होईल, त्याच्यातनं कारखानदारी येईल. माझ्या Beed चा बराचसा वर्ग कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं, ऊस तोडणीच्या निमित्तानं बाहेर जातो, तो त्या ठिकाणी बाहेर जायचं काम बंद करेल, कारण त्यांनी पण कुठंतरी स्वतःच्या घरी राहिलं पाहिजे, प्रपंच पाहिला पाहिजे. त्याही बाबतीमध्ये एक महामंडळ आपण धनंजय असताना काढलंय, त्याच्यातून पण चांगल्या प्रकारची मदत आपण करतोय. सांगण्यासारखं बरंच आहे, परंतु वेळ पण बराच झालेला आहे. मी जाता जाता एवढंच सांगतो, तुम्ही कुणाचाही दुसऱ्याचा विचार करू नका. मी तुमच्या पाठीशी आहे, त्याच्यामध्ये मी कुठं तुम्हाला अंतर पडून देणार नाही. मात्र Beed जिल्ह्यानी वाटेल ते झालं तरी आपली Pankajatai Munde यांच्या कमळाच्या समोरील बटन दाबून विक्रमी मताधिक्याने तिला Loksabha मध्ये पाठवा आणि मग केंद्राचा आणि राज्याच्या निधीच्या माध्यमातून आपण आपल्या Beed जिल्ह्याचा शेतीचा, पिण्याचा पाण्याचा आणि इतर वेगवेगळे प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या करता आम्ही या सर्वांगीण विकासाच्या करता तुम्हाला मदत करायला केव्हाही तयार आहे, हा शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.